नमस्कार मित्रांनो, 2022 सालची गोष्ट आहे. उद्धव ठाकरेंचं अत्यंत कार्यक्षम सरकार, जगात ब्रह्मांडात सगळ्यात लोकप्रिय असलेलं सरकार नुकतंच पडलं होतं. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले होते आणि त्या आसपास अशी बातमी आली की फॉक्सकॉन कंपनीचा सेमीकंडक्टर प्रकल्प जो महाराष्ट्रामध्ये तळेगाव, लोणावळा इथे कुठेतरी होणार होता, तो प्रकल्प आता गुजरातमध्ये होणार आहे, गुजरातमध्ये जाणार आहे. आणि त्यावेळेला महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एकापेक्षा एक त्यांच्यात स्पर्धा लागली होती थयथयाट करण्यामध्ये की कशामुळे आमच्या काळात महाराष्ट्रात आलेला 1 लाख तरुणांना नोकऱ्या देणारा फॉक्सकॉनचा प्रकल्प हा महाराष्ट्राबाहेर गेला. अर्थात हा थयथयाट करणाऱ्यांमध्ये जर कोणी आघाडीवर असेल तर ते महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट केले गेलेले आदित्य ठाकरे आणि त्यांच्या आत्याबाई, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या सरकारच्या स्थापनेच्या वेळेला जशी एक प्रतिमा निर्माण झाली होती, तर त्या सुप्रियाताई सुळे या त्याच्यामध्ये आघाडीवर होत्या. आपल्याला आठवतच असेल, नसेल तर थोडीशी आठवण करून देतो.
29 ऑगस्ट 2022 देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर ही बैठक कुठे होती, कशाबद्दल होती? ती ह्याच राज्यात वेदांता फॉक्सकॉन ठेवण्यासाठी होती की गुजरातमध्ये पाठवण्यासाठी होती? ह्या बैठकीबद्दल घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना माहिती होतं का? त्यांना सांगितलं गेलं होतं का? त्यांना ब्रीफ केलं होतं का? हे दोन तीन महत्वाचे जसे प्रश्न आहेत, तसं दुसरा महत्वाचा प्रश्न आहे की जेव्हा सांगितलं जातं की वेदांता फॉक्सकॉन हा प्रकल्प आमच्या महाराष्ट्रात येणारच नव्हता, हा प्रकल्प महाविकास आघाडी सरकारनेच बाहेर पळवला होता, हा प्रकल्प आधीच निघून गेलेला, हे सगळं झाल्यानंतर जर हा प्रकल्प येणारच नव्हता, मग हे पत्र MOU signing सेरेमनीसाठी पाठवलंच कसं?
झालेल्या प्रत्येक
बघा, म्हणजे घटनाबाह्य मुख्यमंत्री मग देवेंद्र फडणवीसांनी आधीच तो प्रकल्प म्हणजे महाराष्ट्र सरकार पाडण्याबद्दल तो गुजरातमध्ये पाठवला वगैरे वगैरे असं काहीतरी आरोप झाले. सुप्रिया त्यांनी तर ते चित्ते आणण्याशी त्याचा संबंध जोडला. मला कळत नाही चित्त्यांचा आणि या सेमीकंडक्टर इंडस्ट्रीचा काय संबंध आहे ते.
विषय नाहीये तो. स्थानिक आपण फॉक्सकॉनचा विषय विचारला पाहिजे. आज महाराष्ट्र सरकार फॉक्सकॉन सारखी कंपनी दुसऱ्या मोठ्या राज्याला घालून बसले. दुसऱ्या राज्याला गेल्याचं दुःख नाही, पण आदरणीय मोदीजी नेहमी मेरिटच्या गोष्टी करतात. माझं पूर्णपणे मान्य आहे की ज्या गोष्टी झाल्या पाहिजे त्या मेरिटवरच झाल्या पाहिजे.
म्हणजे बघा, महाराष्ट्रात मेरिट असूनही हा प्रकल्प महाराष्ट्राबाहेर गेला वगैरे. नंतर काय झालं कल्पना नाही. गुजरातमध्ये फॉक्सकॉन नांदली का नांदलीच नाही. बहुतेक गुजरातमध्ये ही फॉक्सकॉन गेलीच नाही, कारण ज्या वेदांता कंपनीकडनं तंत्रज्ञान येणं अपेक्षित होतं सेमीकंडक्टरचं, ज्या प्रकारचे चिप्स आहेत ते तंत्रज्ञान न आल्यामुळे, त्यांनी सगळाच गोंधळ केल्यामुळे, वेदांता कंपनीची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळे ते येऊ शकलं नाही. तो विषय नाही आहे.
पण त्यावेळेला जी चर्चा सुरू होती की महाराष्ट्र सरकारने जमीन दिली होती म्हणजे आता काही उरलंच नाही, म्हणजे जमीन दिली की प्रकल्प आला, 1 लाख तरुणांना लगेच नोकऱ्या मिळाल्या, मग आरक्षण वगैरेसाठी कोणी उभंच राहणार नाही, कारण 1 लाख तरुणांना एकाच ठिकाणी नोकऱ्या मिळाल्यावर. हा विषय ही जी भारताने आता विक्रम चिप 32 bits chip जी बनवली त्याच्याबद्दलचा नाही आहे, पण एक बातमी वाचनात आली आणि ती खरोखर हादरवून टाकणारी होती, कारण भारताने या सगळ्या सेमीकंडक्टर उद्योग आपल्याकडे यावा याच्यासाठी 10 अब्ज डॉलरची सवलत, सबसिडी देऊ केलेली होती आहे, म्हणजे त्याचे आता पॅकेज दुसरं आलेलं आहे. पण भारताच्या तुलनेत अमेरिकेने 80 अब्ज डॉलर म्हणजे भारताच्या 10 पट जास्त चिप्स अँड सायन्सेस ॲक्ट, तेव्हा जो बायडन अमेरिकेचे अध्यक्ष होते, त्यांनी भारताच्या 10 पट जास्त, 8 पट जास्त पैसे देऊ केले होते आणि अमेरिकेला नाही कोण म्हणणार. आणि त्यामुळे TSMC, Taiwan semiconductor manufacturing company, ही जगातली सगळ्यात आघाडीची सेमीकंडक्टर कंपनी, तिने अमेरिकेतल्या ॲरिझोना राज्यामध्ये प्रकल्प काढण्याचा निर्णय घेतला. 40 अब्ज डॉलरची गुंतवणूक त्यांनी करायचं ठरवलं. 40 अब्ज डॉलरचे पुढे 65 अब्ज डॉलर आणि 65 अब्ज डॉलरचे 100 अब्ज डॉलर आता त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही अमेरिकेत गुंतवणूक करणार आहोत. आणि TSMC जी कंपनी आहे ती सगळ्या ॲपलसाठी किंवा एनव्हिडियासाठी किंवा अमेरिकेतल्या ज्या सगळ्यात आघाडीच्या टेक कंपनीज आहेत, तंत्रज्ञान कंपनी आहेत, त्यांच्यासाठी ही चिप बनवते. पण आज या घटनेला साधारणतः 1.5-2 वर्ष झाल्यानंतर, 3 वर्ष झाल्यानंतर परिस्थिती अशी आहे की या TSMC कंपनीला अमेरिकेतल्या जिथे इंटेल आहे, जिथे टेक्सास इन्स्ट्रुमेंट्स आहे, त्या कंपनीला प्रचंड मोठा, आत्तापर्यंतचा सगळ्यात जास्त तोटा 40 कोटी डॉलरचा या तिमाहीत सहन करावा लागलेला आहे. आणि त्याच्यामुळे एकूणच अमेरिकेमध्ये हे सेमीकंडक्टर बनवण्याच्या क्षमतेबद्दल प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे बघा, ज्या अमेरिकेत या सगळ्या उद्योगाचा श्री गणेश झाला, सुरुवात झाली, तिथे सेमीकंडक्टर बनवणं आजही इतकं अवघड जातं. याचं कारण म्हणजे मी जो, आणि त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, खरोखर डोळे उघडणारा व्हिडिओ की हे एखादा प्रकल्प काढणं किती गुंतागुंतीचं असू शकतं. त्याच्यात त्यांनी सांगितलं की सेमीकंडक्टर इंडस्ट्री आणि खास करून ज्या 4 नॅनोमीटर आणि 3 नॅनोमीटर, आपण एवढ्या बघतच नाहीत, आपण 64, 32 नॅनोमीटरच्या चिप्स, त्याच्या मोठ्या चिप्स बघतोय. पण या अमेरिकेत कारण त्यांना सगळ्यात अत्याधुनिक तंत्रज्ञान हवं आहे, त्यांना वॉशिंग मशीनसाठी आणि टीव्हीसाठी किंवा वंदे भारत गाडीसाठी चिप्स बनवायचे नाही आहेत, त्यांना पुढच्या आयफोनसाठी चिप्स अमेरिकेत बनवायचे आहेत. आणि त्यामुळे त्यांनी सगळ्यात अत्याधुनिक प्रकल्प आपल्याकडे आणण्याचं ठरवलं. पण हा प्रकल्प इतका गुंतागुंतीचा असतो की त्याच्यात त्यांनी सांगितलंय की त्यांना प्रत्येक गोष्टी कॉपी पेस्ट कराव्या लागतात, कारण जो एक 1 फुटाचा म्हणजे 30 सेंटीमीटर व्यासाचा एक जो वेफर असतो, ज्याच्यामध्ये अनेक चिप्स असतात, साधारण त्या या आपल्या अंगठ्या एवढ्या, अंगठ्याच्या नखा एवढ्या, तो एक वेफर करण्याचा खर्च $17,000 इतका येतो, $17,000. आणि त्याच्यात जरा जरी चूक झाली, एक कण 4 नॅनोमीटरचा एखादा जरी कण शिरला तरी तो वेफर वाया जाऊ शकतो. आणि मग तुम्ही किती अचूकपणे, म्हणजे एका वेफरमध्ये 30 सेंटीमीटरमध्ये तुमच्या किती चिप निर्दोष असू शकतात त्यावर तुमचं प्रकल्पाचं गणित अवलंबून असतं. आणि तायवानमध्ये या सगळ्या गोष्टी इतक्या अचूक केलेल्या आहेत की तिथे जवळपास 99% आउटपुट हे निर्दोष असतं, वापरास योग्य असतं. बाकीच्या देशांना एवढं जमत नाही आणि जेवढं तुम्ही सदोष चिप बनवता तेवढा तुमचा खर्च वाढतो. आता हे करायचं तर काय झालं, कारण एक सेमी कंडक्टर चिप्स बनवायची तर त्याच्यामध्ये 4000 वेगवेगळ्या गोष्टी असतात आणि त्या 4000 गोष्टी अगदी तंतोतंत एकमेकांशी जुळणाऱ्या पाहिजेत. आणि या 4000 गोष्टींमध्ये कुठल्या कुठल्या कंपनीचा पंप वापरायचा पाणी उपसायला, त्याचे पाईपची लांबी किती असली पाहिजे. म्हणजे तुम्ही म्हणाल की या पाईपच्या लांबीचा आणि ते वेफर बनवण्याचा आणि चिप्स बनवण्याचा संबंध काय? पण प्रत्येक गोष्टीला, कारण एका नखा एवढ्या चिपवर इतके अब्जावधी बारीक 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 त्याच्यामध्ये ट्रान्झिस्टर त्याचं हे असल्यामुळे एक कण जरी चुकला तरी सगळं मुसळ केरात जाऊ शकतं. आणि त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी जशाच्या तशा पाहिजेत. आता ॲरिझोना हे तसं वाळवंटी ओसाड राज्य आहे. चांगली गोष्ट त्याची ही आहे की तिथली हवा अतिशय स्वच्छ आहे. या सगळ्या चिप मॅन्युफॅक्चरिंगसाठी अतिशय स्वच्छ हवा आवश्यक आहे, कारण धुळीचा एखादा कण जरी त्याच्यात आत शिरला प्रकल्पामध्ये मानवी चुकीमुळे तरी सगळा नुकसान होऊ शकतं आणि त्यामुळे शुद्ध हवा असणं चांगलं आहे. दुसरी गोष्ट तिथे चांगली आहे म्हणजे तिथे हवेत जर तुमच्या आर्द्रता असेल, बाष्प असेल तर हा प्रकल्प चालू शकत नाही आणि त्यामुळे हवेतली आर्द्रता, बाष्प पूर्णपणे काढावं लागतं. आपल्याकडे जिथे लोणावळ्याला वगैरे जे म्हणत होते किंवा कोकणात जिथे म्हणत होते तिकडे वातावरणात आत्ता तर बघताय पाऊस पडतोय, नुसतं कपडे वाळतच नाहीत, एवढं बाष्प, एवढी ह्युमिडिटी हवेत आहे. पण आपल्याला MIDCच्या पद्धतीने विचार केला की जमीन दिली की काम झालं, जमीन द्या, सवलतीच्या दरात द्या, एवढं त्यांचा हिशोब असल्यामुळे ते त्यांची जमेची बाजू होती. पण प्रॉब्लेम कुठे झाला, कारण अमेरिकेत उत्पादन करण्याची क्षमताच नाही आहे. त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणावर सल्फ्युरिक ॲसिड लागतं. अमेरिकेमध्ये साधं सल्फ्युरिक ॲसिड बनत नाही. सल्फ्युरिक ॲसिड, अतिशुद्ध सल्फ्युरिक ॲसिड, जे सल्फ्युरिक ॲसिड अमेरिकेमध्ये बनतं ते या चिपसाठी चालत नाही. मग त्यांनी ठरवलं की आपण अमेरिकेमध्ये सल्फ्युरिक ॲसिड प्लॅन्ट टाकूया आणि बनवूया.
तर जो खर्च तैवानवरनं मोठ्या जहाजातनं सल्फ्युरिक ॲसिड लॉस एंजलिसला आणायचं आणि तिकडे लॉस एंजलिसमधनं काही शे किलोमीटर ट्रकनी वाहतूक करायची, त्याला जेवढा खर्च येतो त्याच्यापेक्षा अमेरिकेत सल्फ्युरिक ॲसिड बनवायला 5 पट खर्च येतो. पुढे त्यांना जे बांधकाम असतं प्रकल्पाचं, जी इमारत असते त्याच्यासाठी तुम्हाला अतिशय चांगल्या दर्जाचं कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटी पाहिजे. अमेरिकेत तसे वर्कर्सही आता उरलेले नाही आहेत. अमेरिकेचं बांधकाम क्षेत्र आहे तेही तायवानच्या, चीनच्या मागे आहे आणि त्याच्यामुळे तिथे जी बांधकाम तुम्ही करता त्याच्यातही पुन्हा सगळीकडे अतिशुद्धता, कुठेही धुळीचा कणही येता कामा नये अशा पद्धतीचं बांधकाम करायचं. त्याच्यानंतर पुन्हा अमेरिकेच्या बांधकाम क्षेत्रात युनियन आहेत आणि त्यामुळे कामाचा वेग कमी आहे, पैसे जास्त आहेत, काम सदोष आहे, त्यामुळे तिथे अडचणी आल्या. तिसरी गोष्ट पाणी, कारण सेमीकंडक्टरला खूप मोठ्या प्रमाणावर पाणी लागतं, कारण हा जो वेफर असतो त्याच्यात अनेक प्रकारची रसायनं असतात, ती अतिशुद्ध स्वरूपात लागतात. म्हणजे ती रसायनं सगळी केमिकल जरी आयात केली, कारण अमेरिकेत बनत नाहीत अनेक गोष्टी, गॅसेस असतात ते सगळे आयात केले चीनमधनं, तैवानमधनं, तर त्याची प्रक्रिया झाल्यावर पुन्हा पाण्याने ते धुवावं लागतं आणि त्या पाण्यातही पुन्हा एक कण असला आणि हे अतिशुद्ध पाणी करणंही सोपं नसतं, कारण जे आपण पाणी पितो जे शुद्ध असतं पण त्याच्यात अनेक प्रकारचे क्षार असतात जे शरीराला आवश्यक असतात. त्याच्यासाठी जे पाणी वापरतात सेमीकंडक्टरसाठी ते इतकं शुद्ध लागतं की त्याच्यात कुठल्याही प्रकारचा क्षारही असून चालत नाही. मग त्यामुळे हे पाणी शुद्ध करायला तुमच्याकडे प्रचंड पाणी लागतं. ॲरिझोना हे राज्य आहे, ते वाळवंटी ओसाड राज्य आहे, त्यामुळे तिथे पाणी कुठून आणायचं, मग ते पाणी वापरलेलं पाणी पुन्हा पुन्हा शुद्ध करायचं की पुन्हा त्याचा खर्च वाढतो. पण त्यांनी TSMCने ठरवलं की आपण 90% पाणी त्याचा पुनर्प्रक्रिया करायची, पुनर्वापर करायचा, पण त्याच्यामुळे खर्च वाढतो. ॲरिझोनाचा प्रॉब्लेम आहे की तिथे मधून मधून वाळूची वादळं येतात आणि वादळ आलं म्हणजे सगळी तुम्ही काळजी घ्यावी लागते की तुम्हाला 2 प्रकारच्या भिंती, एअर कंडिशनिंग, त्याच्यातलं सगळं धूळ काढणं वगैरे या सगळ्या गोष्टी. पण तरी देखील जेव्हा वाळूचं वादळ येतं तेव्हा तुमचं सगळं कितीही एअर कंडिशनिंगमध्ये फिल्टरेशनची सोय ठेवली तरी तुम्हाला ते जमेलच अशातला भाग नाही. आणि त्याच्यामुळे त्याही बाबतीत अमेरिकेत फॉक्सकॉनने आपली TSMC ही गणल्यासारखी त्यांची अवस्था झाली. कामगार पुन्हा अमेरिकेकडे तंत्रकुशल कामगार ह्या सगळ्या गोष्टी डिझाईन करण्यासाठी अमेरिकेत डिझायनिंग कॅपेबिलिटी आहेत, भारताकडे डिझायनिंग कॅपेबिलिटी आहे, पण ते कंपन्यांमध्ये काम करणं, ते रोबोसारखे पांढरे कपडे घालून आणि डोक्यावर हेल्मेट आणि ग्लास ठेवून काम करणारे जे कामगार आहेत ते पण त्यांनी शेवटी तायवानवरून आणले. आणखीन अनेक फॅक्टर्स आहेत. तिथे भूकंप चालत नाही. भूकंप म्हणजे काय? भूकंप म्हणजे 4 रिक्टर स्केल, 5 रिक्टर स्केल असा भूकंप नाही. जे आपल्याकडे हादरे बसतात, आत्ता आपल्याकडे डीजे लागला तरी हादरा बसतो. सण असतात, उत्सव असतात, आजूबाजूला जोरात संगीत चालू असतं, पण त्या कंपनांमुळेही ती जी मशिनरी असते ती एवढीशी जरी हलली, त्याला कंप झाला तरी ते तुमची उत्पादन प्रक्रिया ती सगळी डब्यात जाऊ शकते.
आणि त्याच्यामुळे तुम्हाला आजूबाजूला आपल्याकडे जसे सण उत्सवात दणदणाट असतो डीजेचा, त्याही गोष्टीपासनं तुम्हाला पूर्णपणे वेगळं असून ही उत्पादन तुम्हाला करावं लागतं. जसे म्हटलं की ही सगळीच्या सगळी प्रक्रिया, म्हणून जेव्हा सेमीकंडक्टरचं उत्पादन करतात तेव्हा जिथे हा प्रकल्प व्यवस्थित चालला असतो त्या फॅक्टरीचं डिझाईन पूर्णपणे कॉपी करून याची लांबी किती, रुंदी किती, पाईपची लांबी किती, पाण्याची शुद्धता किती, रसायनांची शुद्धता किती, इतक्या गोष्टी जेव्हा तुम्ही तंतोतंत करता तेव्हा हा सेमीकंडक्टर प्रकल्प यशस्वी होऊ शकतो. अन्यथा तुम्ही ठरवलं तर चिप बनवू शकता, पण त्याच्यात जर तुम्ही बनवत असलेल्या चिप्सपैकी 10% 20% चिप्स वाया जात असतील, त्याचा उपयोग होत नसेल, तर तुमचा तो खर्च अक्कलखाती जातो. त्याच्यामुळे तुम्ही स्पर्धा करू शकत नाही. आणि त्यामुळे अमेरिकेत यांनी एरिझोनामध्ये त्यांनी प्रकल्पाची घोषणा केली. आता ट्रम्प यांना खुश करण्यासाठी सगळ्या प्रकारची सोंगं आणून, तायवानमधनं कामगार आणून, सल्फ्युरिक ॲसिड आणून, पाण्याचं शुद्धीकरणाचे प्रकल्प लावून, सगळ्या गोष्टी करून त्यांनी हा प्रकल्प सुरू केलेला आहे. पण अजून प्रकल्प नफ्यात नाही आहे. इंटेलसारखी कंपनी आज संकटात आहे. ती अर्थात वेगळ्या कारणांसाठी, कारण त्यांनी भविष्यातली काळाची पावलं ओळखली नाहीत आणि त्यामुळे इंटेलसारखी कंपनीही संकटात आहे. पण मला असं वाटतं की हे जे धडे आहेत आणि एवढं करूनही अमेरिका त्याच्यात पैसे ओतते, कारण ह्या ज्या चिप्स आहेत, सेमीकंडक्टर्स आहेत, हे उद्याचं तेल, हे आजच्या जगात खनिज तेलाची जी किंमत आहे, जे महत्त्व आहे, ते भविष्यात आपल्याला या सेमीकंडक्टर क्षेत्रात त्याचं असणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्याकडची जी राजकीय चर्चा आहे, आणि तरी देखील आपण म्हणजे आपला दृष्टिकोन याच्यामध्ये पूर्णपणे वेगळा आहे. आपण उगाच पळत्याच्या मागे न लागता हातचं जे आहे, म्हणजे सुरुवात करताना आपल्याला जे मोठ्या गोष्टी आहेत, वॉशिंग मशीन्स आहेत, TV आहेत, इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणं आहेत, त्याच्यातल्या चिप्स असतात, त्यातल्या काही ठिकाणी ॲनालॉग चिप्स आहेत, काही ठिकाणी या चिप्सवर आपण लक्ष केंद्रित केलेलं आहे. आणि त्यामुळे त्याच्यात थोड्या चुका झाल्या, थोडा दर्जा 19-20 असला तरी आपल्याला चांगला निकाल मिळू शकतो. आपल्याकडे पैसेही नाही आहेत अमेरिका एवढे, आपला सगळा पॅकेज मिळून 10 अब्ज डॉलरचं आहे. आणि त्याच्यातली चांगली गोष्ट आहे म्हणजे आत्ता आपण प्रायोगिक तत्वावर ही विक्रम 32 चिप तयार केलेली आहे, जी उपग्रहांसाठी चालू शकते, जी अतिशय कठोर वातावरणात म्हणजे 155 डिग्री तापमान असेल किंवा -35 डिग्री तापमान असेल त्याच्यात ती काम करू शकते. अर्थात चिप बनवली म्हणजे आपला वापर सुरू झाला असं नाही, त्याचं इंडस्ट्रीयल स्केल प्रोडक्शन करणं आणि व्यावहारिकदृष्ट्या फायदेशीर किफायतशीर उत्पादन करणं या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. पण आपण त्या मनाने लक्ष छोटं ठेवलं. आपल्याला नेमकं कुठल्या गोष्टीमध्ये आत्मनिर्भर व्हायला पाहिजे. ज्या गोष्टी आपण इतर देशातनं मागवू शकतो त्या आपण तिकडनं मागवू शकतो, पण अंतराळ क्षेत्र असं आहे की जिथे आपल्याला दुसऱ्यावर विसंबून चालणार नाही, संरक्षण क्षेत्र आहे की दुसऱ्यावर विसंबून चालणार नाही, अशा क्षेत्रांसाठी ज्या चिप्स लागतील त्या स्वतःच्या स्वतः निर्माण करण्यावर, त्याच्यातही मी असं नाही म्हणणार की 100% यश मिळेलच किंवा मिळेल तर अगदी आजच मिळेल, उद्याच मिळेल, परवाच मिळेल, त्याच्यासाठीही वेळ लागेल. पण आपण उगाच पळत्याच्या मागे न लागता व्यावहारिक उद्दिष्ट ठेवलेलं आहे. पण या निमित्ताने हा व्हिडिओ तुम्ही TSMCचा व्हिडिओ मी त्याची लिंक शेअर करतोय, अवश्य बघा. पण या निमित्ताने जे सांगावंसं वाटतंय, आपल्याकडे राजकीय चर्चा इतकी उथळ झालेली आहे की कशातलंच काही न कळणारे लोक केवळ आमच्या सरकारने सवलत दिली, तुमच्या सरकारने घालवलं, अशा प्रकारची चर्चा जर सेमीकंडक्टर उद्योगाबद्दल करत असतील तर महाराष्ट्रात सेमीकंडक्टर उद्योग कधीही येणार नाही. त्याच्यासाठी आवश्यक ते कौशल्य तयार करणं, त्याच्यासाठी आवश्यक ते प्रदूषण विरहित जागा असणं, त्याच्यासाठी पैसा, त्याच्यासाठी पाणी, त्याच्यासाठी वीज. एका शहराला लागते तेवढी वीज एकटा सेमीकंडक्टर उद्योग खातो, कारण त्याच्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणावर एअर कंडिशनिंग आणि शुद्धीकरणाची आवश्यकता असल्यामुळे या सगळ्या गोष्टी कशा महाराष्ट्रात उपलब्ध होतील आणि मग आपण कशा प्रकारे स्पर्धा करू ही चर्चा व्हायला हवी होती. पण सगळी चर्चा गद्दार, बेकायदेशीर मुख्यमंत्री आणि काय जाऊ दे, म्हणजे काही त्याला असं त्याचं आठवायलाही नको. पण त्यामुळे या सगळ्या लोकांनी हा एरिझोनातला TSMCच्या प्रकल्पाबद्दलचा व्हिडिओ बघण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.